नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे समग्र शिक्षा अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे पायाभूत चाचणीचे पेपर. यामध्ये यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी ते पाचवीचे मराठी विषयाचे पेपर, त्यामध्ये आलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरं कशा स्वरूपात लिहायची याविषयीची माहिती बघितली. आजचा जो आपला गणिताचा पेपर झाला त्या गणिताच्या पेपरचे आपण आता व्हिडिओ बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला दुसरी ते पाचवीचे सर्व इयत्तांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि तुम्हाला जर मराठी आणि गणिताचे पेपर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. याचबरोबर बघा, उद्याचा जो पेपर असणार आहे इंग्रजी, त्या इंग्रजीच्या पेपरचा जर सराव व्हावा यासाठी तुम्हाला मागच्या वर्षीचे पेपर पाहायचे असतील तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते देखील पाहायला मिळतील. मागच्या वर्षी बघा इयत्ता दुसरीला पायाभूतचे पेपर नव्हते. यावर्षीपासून जे पायाभूतचे पेपर उपलब्ध झालेले आहेत इयत्ता दुसरीचे, तर त्यामध्ये स्वरूप असणार आहे तोंडी प्रात्यक्षिकसाठी दहा गुण आणि लेखीसाठी वीस गुण, अशी एकूण तीस गुणांची इयत्ता दुसरीसाठीची ही चाचणी होणार होती. ज्यामध्ये बघा प्रात्यक्षिक आणि तोंडीकामसाठी पहिला प्रश्न दिलेला आहे. सुचवलेली म्हणजेच आपल्याला या ठिकाणी वीस पर्यंतची रक्कम विद्यार्थ्यांना सांगायची आहे. रक्कम खेळातील विविध नाणी नोटा वापरून तयार करण्यास सांगावी. विद्यार्थ्यांना वीस पर्यंतची रक्कम तयार करायला सांगायची आहे. बरोबर तीन रक्कम तयार करून दाखवल्या तर त्याला तीन गुण अशा पद्धतीने मिळणार आहेत. तोंडीसाठीचा पुढचा प्रश्न आहे, खेळातील नाणी नोटा वापरून वीस पर्यंतची रक्कम तयार करावी, किती रक्कम तयार झाली हे विचारावं. आणि विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, किती रक्कम तयार झाली आहे ते त्यांना विचारायचं आहे. त्यानंतर बघा प्रात्यक्षिकसाठी दुसरा प्रश्न आहे, विविध वस्तू वापरून नऊ पर्यंतच्या संख्यांची बेरीज करण्यास सांगावे. उदाहरणार्थ चार अधिक तीन बरोबर किती, दोन अधिक चार बरोबर किती, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या बेरजा देऊन तीन अचूक बेरजांना तीन गुण या ठिकाणी मिळणार आहेत. तोंडीसाठीचा पुढचा प्रश्न आहे, नऊ पर्यंतच्या संख्यांच्या बेरीज किंवा वजाबाकीवर आधारित तोंडी प्रश्न विचारावेत. म्हणजेच नऊ पर्यंतच्या संख्यांची बेरीज, उदाहरणार्थ बघा पाच वजा दोन बरोबर किती, सात अधिक दोन बरोबर किती, अचूक दोन उत्तरासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना दोन गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा लेखीमधील प्रश्न क्रमांक तिसरा आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडव. हा एकूण तीन गुणांसाठी आहे, ज्यामध्ये अ प्रश्न दिलेला आहे, शाळेच्या बागेत सतरा फुलझाडे आहेत, फुलझाडांची संख्या अंकात लिही. बघा या ठिकाणी अक्षरात दिलेल्या सतरा आपल्याला या ठिकाणी अंकात लिहायचं आहे.
त्यानंतर ब, सात व चौदा या संख्यांची नावे शोध व त्यांना रिंगण कर. आपल्याला या ठिकाणी अक्षर कोडं दिलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सात आणि चौदा या अंकांचं, या संख्येचं अक्षरात लेखन शोधायचं आहे. बघा या ठिकाणी आहे सात, या ठिकाणी आहे चौदा, त्याला आपल्याला काय करायचं आहे, गोल करून घ्यायचं आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी दोनपैकी एकच गोल केला तर त्याला या ठिकाणी एकच गुण मिळणार आहे. दोनला दोन बरोबर केले तर त्याला या ठिकाणी दोन गुण मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, निरीक्षण कर व चित्रे मोजून संख्या लिही. असा हा एकूण तीन गुणांसाठीचा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी आपल्याला चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये यावर आधारित आपल्याला खाली बघा प्रश्न दिलेले आहेत. प्रश्न म्हणजेच चित्र मोजायचेत आणि त्याची संख्या किंवा अंक पुढं या ठिकाणी रक्या रखान्यामध्ये लिहायचे आहेत. जसं की चित्रामध्ये सूर्य एक आहे. आता बघा घर, घरांची जर संख्या मोजली तर एक आणि दोन, म्हणून या ठिकाणी उत्तर येणार आहे दोन. झाड एक, दोन आणि तीन, या ठिकाणी उत्तर येणार आहे तीन. पक्षी या ठिकाणी बघा एक, दोन, तीन आणि चार, म्हणून या ठिकाणी येणार आहे चार. अशा पद्धतीनं प्रत्येक अचूक अंकासाठी एक गुण मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव, एकूण गुण पाच. बघा आता चित्रात सात सफरचंदांपेक्षा किती सफरचंद जास्त आहेत ते लिही. बघा आपल्याला सात सफरचंदापेक्षा किती जास्त विचारलेत, एकूण बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, हे झाले सात. या ठिकाणी सातपेक्षा जास्त आहेत दोन, म्हणून या ठिकाणी उत्तर येणार आहे दोन. खाली दिलेल्या संख्यांची बेरीज पाच नसणाऱ्या पर्यायाला रिंगण कर. बघा आता आपण जर ह्या प्रत्येक संख्यांची बेरीज केली, तीन अधिक दोन उत्तर येणार आहे पाच, पाच अधिक शून्य पाच, चार अधिक एक पाच. आपल्याला सांगितले पाच बेरीज नसणाऱ्याला गोल करा. या ठिकाणी तीन अधिक तीन उत्तर येतं सहा, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे तीन अधिक तीन, पर्याय क्रमांक चार. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे चित्र बघ व सोडव. या ठिकाणी बघा दिलेली आहेत वांग्यांची रोपं, टोमॅटोची रोपं. या ठिकाणी वांग्यांची रोपं आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. एककामध्ये आपण या ठिकाणी वांग्याची रोपं दिलेली आहेत सात. टोमॅटोची रोपं आहेत एक, दोन, तीन, चार आणि पाच. एकूण रोपं असणार आहेत सात अधिक पाच बारा. बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. अशा पद्धतीनं आपलं उत्तर असणार आहे बारा. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, झाडावरील नऊ फुलांपैकी चार फुले गळून गेल पडली तर झाडावर किती फुले राहिली? बघा या ठिकाणी शाब्दिक उदाहरणामध्ये झाडावरील फुले होती नऊ, फुले गळून पडली चार, या ठिकाणी उत्तर येणार आहे पाच.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अनिता व राघव यांच्याकडील खडू खडूंची संख्या समान होण्यासाठी राघवला आणखी किती खडू लागतील? बघा आता अनिताकडे किती खडू आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. राघवकडे आहेत एक, दोन, तीन, चार आणि पाच. दोघांकडे समान होण्यासाठी राघवकडे आणखी तीन खडू असायला हवेत, म्हणून उत्तर असणार आहे तीन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडव, एकूण चार गुण, मधली संख्या लिही. बघा दिलेल्या संख्या आहेत पंचेचाळीस आणि सत्तेचाळीस, यांच्यामधली संख्या आहे शेहेचाळीस. योग्य जोड्या जुळव, एकूण तीन गुण. बघा या ठिकाणी आपल्याला एकक दशक दांडे दिलेले आहेत आणि उजव्या बाजूला आपल्याला ही संख्या दिलेली आहे. जर आपण पहिली संख्या बघितली तर एकक आहे तीन, दशक आहे एक, म्हणजे ही संख्या आहे सतरा सॉरी तेरा. बघा या ठिकाणी तेरा, एकक आहे एक, दशक आहे चार, संख्या आहे एक्केचाळीस, एकक आहे शून्य, दशक आहे पाच, संख्या झाली पन्नास. अशा पद्धतीनं अचूक जोड्या लावल्यास विद्यार्थ्यांना तीन गुण मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, आकृतीबंध पूर्ण कर. बघा या ठिकाणी अंकाचा आकृतीबंध आहे तीन सहा तीन सहा, या ठिकाणी निश्चितच पुढे येणार आहे तीन. त्रिकोण त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण त्रिकोण वर्तुळ, तर या ठिकाणी येणार आहे त्रिकोण. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, चित्रातील माहितीवरून प्रश्नांची उत्तरे लिही. बघा हा आपल्याला एकूण तीन गुणांसाठीचा प्रश्न आहे. आपल्याला दिलेली माहिती बघा, सलीम आहे, सलीमकडं आहेत एक दोन तीन चार फुलं. अमित आहे, अमितकडं आहेत दोन फुलं. समीरा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, समीराकडं आहेत नऊ फुलं. आणि जेनी, जेनीकडं आहेत एक दोन तीन चार पाच सहा, जेनीकडं आहेत सहा फुलं. आपल्याला दिलेल्या या माहितीवरून बघा पहिला प्रश्न आहे, सर्वात जास्त फुले कुणाकडे आहेत? बघा बरं, समीरकडं चार, अमितकडं दोन, समीराकडे नऊ आणि जेनीकडे सहा. जास्त फुलं आहेत समीराकडे. त्यानंतर अमित व सलीमकडे मिळून किती फुले आहेत? मग आता अमितकडे किती आहेत फुलं? दोन. आणि सलीमकडे किती आहेत? सलीमकडे आहेत चार. म्हणजेच दोन अधिक चार जर आपण बघितलं तर उत्तर येणार आहे सहा. त्यानंतर आपला जो शेवटचा प्रश्न आहे, समीराकडे जेनीपेक्षा किती फुले जास्त आहेत? आता बघूया समीराकडे किती फुलं आहेत. समीराकडे आहेत नऊ फुलं आणि जेनीकडे आहेत सहा फुले. बघा मग समीराकडे किती फुलं जास्त आहेत? नऊमधून सहा कमी केले राहिले तीन, म्हणजेच जेनीकडे जास्तीचे फुलं आहेत तीन.
अशा पद्धतीनं आपल्याला हा जो इयत्ता दुसरीचा गणिताचा पेपर मिळालेला आहे, यामध्ये हे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि विद्यार्थ्यांच्या जास्तीच्या सरावासाठी प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही मागच्या वर्षीचे इतर विषयांचे व्हिडिओ देखील पाहू शकता आणि विद्यार्थ्यांचा जास्तीचा सराव करून घेऊ शकता, जेणेकरून विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये असणाऱ्या प्रश्नांचं स्वरूप लक्षात येईल आणि विद्यार्थ्यांचा जास्तीचा सराव देखील होईल.